नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर मोटार सायकल चोर सावनेर पोलिसांच्या ताब्यात, पाच आरोपी ताब्यात, आठ लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. सावनेर मागील सहा महिन्यात सावनेर पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या दुचाकी चोरी प्रकरणात सावनेर पोलिसांनी मोठ्या शिताफीने या चोरांच्या मुसक्या आवरून त्यांना अटक केली असून त्यांच्याकडून आठ लाख पस्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एक मुक्तेश उर्फ मॉन्टी संतोष शाहू, एकोणीस, रहिवासी वार्ड क्रमांक एक, इटावा मोरडोंगरी. दोन अजय उर्फ अज्जू धनपाल शाहू, एकवीस, रहिवासी वार्ड क्रमांक सहा, शांती कॉलोनी, खमरेट. तीन अंकित झाडू निकोसे, बावीस, रहिवासी वार्ड क्रमांक दहा, बावली मोहल्ला, खमरेट. चार प्रल्हाद उर्फ राहुल जिलेराम डेहरी, एकोणीस वर्ष, रहिवासी गाजनडोह, खमरेट. सर्व आरोपी हे तालुका खमरेट, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश येथील आहेत. तर पाच अजय भागवत डुमरे, बत्तीस वर्ष, रहिवासी वलनी वस्ती, सावनेर असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी अपराध क्रमांक चारशे पंचाहत्तर छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भारतीय दंडविधाननुसार गुन्हा नोंद केला आहे. त्यांच्याकडून स्प्लेंडर प्लस मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस सी आर चाळीस शहाऐंशी किय चाळीस हजार रुपये जप्त करण्यात आली. तसेच आरोपीकडून सखोल व बारकाईने विचारपूस केली असता त्यांनी पोस्टे सावनेर येथे दाखल अपराध क्रमांक चारशे शहाऐंशी छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भारतीय दंडविधानमधील चोरीस गेलेली हिरो स्प्लेंडर प्रो मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस एन पंचेचाळीस एकोणनव्वद की वीस हजार रुपये. पोस्ट सावनेर अपराध क्रमांक चारशे सत्त्याण्णव छेद दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भारतीय दंडविधानमधील चोरीस गेलेली एक हिरो कंपनीची H F deluxe motorcycle क्रमांक एम एच चाळीस एच अठ्ठ्याहत्तर बत्तीस की चाळीस हजार रुपये. पोस्टे मानकापूर, नागपूर शहर येथील अपराध क्रमांक सहासष्ट छेद चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधानमधील चोरीस गेलेली हिरो सायकल क्रमांक एम एच एकतीस एफ टी शून्य पाच दोन तीन किंमती पन्नास हजार रुपये. तसेच आरोपींनी गुन्हा करतेवेळी वापरलेली मारुती कंपनीची स्विफ्ट कार क्रमांक एम पी अठ्ठावीस झेड डी पंचाहत्तर पंधरा की सहा लाख रुपये व तीन नग मोबाईल असा एकूण किंमती दहा हजार पाचशे रुपये. तसेच आरोपी अजय भागवत डुमरे, बत्तीस, रहिवासी वलनी वस्ती हा रात्र गस्त दरम्यान मिळाल्याने त्याच्या जवळील हिरो स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस बी यू शून्य नऊ आठ तीन किंमती पन्नास हजार रुपये खापरखेडा येथील अपराध क्रमांक दोनशे त्रेसष्ट छेद चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधानमधील चोरीस गेल्याचे निष्पन्न झाले.
तसेच सदर आरोपीने पोस्टे सावनेर येथील अपराध क्रमांक एक हजार एकशे एकोणतीस छेद तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधानमधील चोरीस गेलेली होंडा हर्ट मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस बी बी शून्य दोन तीन तीन किंमत पंचवीस हजार रुपये चोरल्याची कबुली दिली. असे एकूण आठ लाख पस्तीस हजार पाचशे रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के सावनेर विभाग सावनेर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर ठाणेदार सावनेर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल राऊत, पोलीस उपनिरीक्षक व्यंकटेश दोनोडे, गणेश राय, संजय शिंदे, रवी मेश्राम, मोरेश्वर नागोसे, दाऊद मोहम्मद, दीपक जोगेकर तसेच पोलीस उपनिरीक्षक राजू कडू यांनी केली आहे. संवाददाता मुकेश झरबडेची रिपोर्ट.